तर वेव्स परिषदेकडे आपलं लक्ष असेल तुर्तास आज जय महाराष्ट्राचा वर्धापन दिन आहे. या निमित्तानं अभिनेते स्वप्नील जोशी आपल्या कार्यालयात दाखल झाले. त्यांच्याशी संवाद साधताय जय महाराष्ट्राचे संपादक आशुतोष पाटील. आशुतोष सर.
अंकिता, आज आपल्या जय महाराष्ट्राच्या वर्धापन दिनासाठी खास पाहुणे, आणि नुसते पाहुणे नाही तर आम्ही विनंती केली ज्यांना स्वप्नील जोशी आपल्यासोबत आहेत. आणि स्वप्नील, तुम्ही या घडीचे, या क्षणाचे तुम्ही आमचे पाहुणे संपादक आहात, गेस्ट एडिटर आहात. आपण थोड्या वेळापूर्वी आपल्या इनपुट टीमशी आणि आउटपुट टीमशी संवाद साधला, तुम्ही बातम्याही काही सुचवल्यात. आजची सगळ्यात मोठी बातमी आहे की ही जी Waves two thousand twenty five summit होते, जगभरातले जगभरातले audio, visual, entertainment, A I, graphics सगळ्या क्षेत्रातले तज्ज्ञ तीस देशातले लोक आज आपल्या मुंबईत आले आहेत आणि हे एक मोठं व्यासपीठ आहे, तुम्हा कलावंतांसाठी तर मोठं व्यासपीठ आहे. ही बातमी, ह्याचं विश्लेषण तुम्ही कसं कराल?
मला असं वाटतं खूप मोठा आणि ऐतिहासिक क्षण आहे. ज्या पद्धतीचा प्लॅटफॉर्म उभं करतात, आत्ता आपण आदरणीय पंतप्रधानांचं भाषण ऐकतोच आहोत, त्यांची जी विजन आहे या प्लॅटफॉर्मसाठीची आणि एकूणच एंटरटेनमेंटसाठीची, ती थक्क करणारी आहे. आणि मला असं वाटतं आपण मगाशी ब्रेकमध्ये जे बोलत होतो की हा ग्लोबल प्लॅटफॉर्म होणार आहे आणि ही ग्लोबल पॉवर हाऊस होणार आहे वेव्ज हे येणाऱ्या काळात, आणि जे फार गरजेचं आहे आपल्यासाठी. कारण आपण, मला असं वाटतं की आपण गोष्ट सांगणारी माणसं आहोत. We are we are the land of story tellers.
हो,
त्यामुळे आपल्याकडे गोष्ट म्हणजे अगदी आजीपासून आपल्याकडे ते हे आहे ना की आजी काय सांगते तर नातवाला गोष्टी सांगते, नातीला गोष्टी सांगते. तर ते गोष्टी सांगणं, गोष्टी ऐकणं ह्याचीच वेगळी वेगळी वर्टिकल्स आहेत. म्हणजे ओ टी टी असेल, चित्रपट असेल, नाटक असेल, तर हे स्टोरी टेलिंग त्याच्यासाठी खूप मोठ्या ऑपॉर्च्युनिटीज ओपन करणार हा प्लॅटफॉर्म आहे. मला असं वाटतं की फार कमाल दिवस आहे आणि कमाल क्षण आहे.
हजारो करोडोंची उलाढाल या इन्व्हेस्टमेंट येणार आहे.
इन्व्हेस्टमेंट होईल, होय होय. आणि अनेक गोष्टी म्हणजे आत्ता ज्या कानावर पडत आहेत त्या, मला आत्ता मुंबई बाहेर निघायचं आहे आणि तुम्हालाही माहिती आहे, त्यामुळे मी अदरवाईज मी तिथे जाणं अपेक्षित होतं आणि मला फार आवडलं असतं तिथे जायला. मला असं वाटतं की ऐतिहासिक क्षण आहे, स्पेशली एंटरटेनमेंट इंडस्ट्रीसाठी आणि as a as a whole देश म्हणून पण.
निश्चित. स्वप्नील, तुम्ही आमच्याकडे स्टुडिओत आलात. Jai Maharashtra पाहतोय आपण, बारा वर्ष या वृत्तवाहिनीची वाटचाल, एक तप झालं. अनेक बातम्या आम्ही अशा दाखवल्यात ज्याचा इम्पॅक्ट आला, दणका आला आणि समाजात काही पॉझिटिव्ह चेंज आम्ही घडवून आणले. तुम्ही जय महाराष्ट्राचे प्रेक्षक आहात, तुम्हाला जय महाराष्ट्राबद्दल या क्षणी काय बोलावं असं वाटेल?
तुम्हा सर्वांना, तुमच्या संपूर्ण टीमला मला खूप खूप शुभेच्छा द्यायच्या आहेत या वर्धापन दिनानिमित्त. आणि काय मस्त योग जुळून आला आहे की आज महाराष्ट्र दिन आहे, कामगार दिन आहे आणि तुमचा वर्धापन दिन आहे.
हो
त्यामुळे ते हे जे म्हणजे काय म्हणतात त्याला, चांगल्या दिवशी झालेली सुरुवात आहे ही बारा वर्षांपूर्वी, तर ते त्याचं चांगलंच होणार आणि चांगलंच होत राहणार. तुमच्या नावातच महाराष्ट्राचा जयघोष आहे आणि महाराष्ट्राचा जयघोष असेल तर यश निश्चित आहे असं मला मनापासून वाटतं.
हो नक्कीच नक्कीच. आणि तुमचं सुशीला सुजित देखील चित्रपटाचा चांगला चाललाय, गाजतोय.
होय, धन्यवाद. खूप प्रेम दिलं लोकांनी सुशीला सुजितला, खूप प्रेम देत आहेत लोक सुशीला सुजितला आणि खूप चांगलं वाटतं जेव्हा काहीतरी आगळं वेगळं करण्याचा प्रयत्न करतो आणि लोक तो प्रयत्न उचलून धरतात तेव्हा खूप हुरूप येतो अजून काहीतरी नवीन ट्राय आउट करायला.
निश्चितच तुमच्या तुमच्या देखील सगळ्या कार्याला, तुमच्या प्रोजेक्ट्सना, तुमच्या चित्रपटांना आणि तुम्ही स्वतः वेगवेगळ्या भूमिकेत निर्माता, दिग्दर्शक, वेगवेगळ्या भूमिकेत जी काय भूमिका तुम्ही घेता त्यात तुम्ही यशस्वी होता. मी तुम्हाला बरेच वर्ष पाहतोय. तुमची सामाजिक बांधिलकी आम्हाला माहिती आहे. तुमच्या सगळ्या कार्याला मनापासून शुभेच्छा. आपण पुन्हा पंतप्रधान काय बोलतात ते आपण ऐकूया आणि थोड्याच वेळात आपल्या जय महाराष्ट्राचं वर्धापन दिनाचं एक छोटं सेलिब्रेशन आपण करतोय, त्यालाही तुम्ही सामील व्हा.
होय,
आपल्यासोबत प्रसिद्ध दिग्दर्शक केदार शिंदे हे देखील आपल्या न्यूजरूममध्ये येत येतात, आपण त्यांचंही स्वागत करूया.
बर, वा, हो.
अंकिता, तोपर्यंत आपण आपली बुलेटिन जी आहे ते आपण सुरू ठेवूया.